माऊली, जय हरी जय हरी.
जय हरी माऊली, जय हरी.
आपल्या सर्व व्यवसाय बंधूंना, बँड मालकांना अत्यंत कळवण्यात आनंद होतो की धुळे येथे पंचवीस तारखेला आमचे मोठे बंधू निखिल शेठ आणि युवराज महाजन यांच्या संयुक्त विद्यमानाने धुळे येथे पंचवीस तारखेला शारदा लाईट्स ऑडिओ भव्य लाईट शो व साऊंड प्रदर्शित होणार आहे. तरी सर्व गुणीजन बँड कलाकारांना, मायबापांना विनंती की पंचवीस तारखेला नक्की या. आणि विनंती मायबाप हो, पास शिवाय एंट्री नाही आहे. आणि संपर्क करा आमचे मोठे बंधू युवराज भाऊ महाजन यांना. खाली कॉन्टॅक्ट नंबर मी देतो. या कार्यक्रमाचे ठिकाण हॉटेल गोल्डन लिफ्ट, मुंबई आग्रा हायवे, सुरत बायपास या रोडला हुंडाई शोरूमच्या मागे हे हॉटेल आहे. सर्व रसिक श्रोते गुणीजन मायबापांना विनंती, नक्की या, या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या. आणि महत्त्वाची सूचना ती म्हणजे कसं, बारा इंची स्पीकर, पंधरा इंची स्पीकर, अठरा इंची स्पीकर, बासा आणि बासा किलर म्हणजे आमच्याकडे अठरा बेसचा दणका आहे. एकवीस इंची स्पीकर तो सुद्धा आपल्याला तिथं आगळे वेगळे स्पीकर बघायला मिळणार आहेत. एक आगळी वेगळी क्वालिटी बघायला मिळणार आहे. त्यांनी सेटअप अख्खा लावलेला आहे. फक्त आपल्याला पॅड, कीबोर्ड, गायकी, आम्हीही तिथं काहीतरी गायन करणार आहोत आणि तुम्हाला आगळे वेगळे तिथं ऐकायला मिळेल आणि क्वालिटी आपल्याला क्वालिटी काय आहे ती बघायला मिळेल. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साऊंडचं काम कधी बघायचं असेल तर आमचे निखिल शेठ, शारदा इलेक्ट्रॉनिक्स ऑडिओ.
शारदा इलेक्ट्रॉनिक.
निखिल शेठचा स्वभाव फार ग्रेट आहे आणि डी जे असो, बँड असो, ऑर्केस्ट्रा असो, तमाशगीर बांधवांना सगळ्यांना सगळ्यांना साऊंड पोहोचवण्याचं काम म्हणजे आमचे निखिल शेठ.
सर्व.
एक number quality, bass, mid, high सगळ्याच गोष्टींमध्ये, डी बी एक्स असो, टू सिक्स्टी कुठलंही असो, कुठलंही मिक्सर असो, क्राऊन, यामाहा, स्टुडिओ मास्टर, आगळे वेगळे.
बिलकुल.
आणि कोणाला सजेशन दिलं असेल की हे नाही हे घ्या, हे चांगलं असेल, फार ग्रेट व्यक्ती आहे निखिल शेठसुद्धा. आणि युवादादाबद्दल काय सांगायचं मायबाप हो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लई पाहिले आम्ही कलाकार, लई अनुभवले, परंतु युवादादाची बात वेगळी. आज जी आमच्या बँडला जी क्लॅरिटी आहे, बँड तर भरपूर आहेत मायबाप हो, जी आमची गाडी वाजते आज आठा बेसचा खतरनाक दणका आणि जी साऊंड क्वालिटी आहे की कुठलं मशीन वापरावं लागेल, वायरिंग कशी करावं लागेल किंवा याला साऊंड कुठले टाकावं लागतील, किती वॅटेज असतील किंवा किती वॅट वाजतील, हे जे टोटल गणित आहे हे युवादादाकडे आहे.
बिलकुल.
कोणी इंजिनियर असेल, परंतु इंजिनियरच्या पुढचं काम आहे आमच्या युवा भाऊचं आणि खूप टॅलेंट व्यक्ती. आणि हाच टॅलेंट आपल्याला पंचवीस तारखेला आहे, त्या पंचवीस तारखेला बघायला मिळेल.
बरं.
तुम्ही या नक्की, आम्ही पण येतोय आणि असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या मायबाप हो. परंतु पास नक्की घ्या युवादादाकडून, पासशिवाय एंट्री नाही आहे. हां.
अख्ख्या महाराष्ट्राची शान, ज्यांनी आम्हाला घडवलं, चाळीस वाद्य आम्हाला शिकवली, बँडचे लेजंड पंडित मोहन मास्टर यांचंही आगमन आहे. या कार्यक्रमाची शोभा वाढवा आणि नक्कीच आपल्याला आगळं वेगळं तिथं बघायला मिळणार आहे. आमचे बंधू युवराज भाऊ आणि निखिल शेठ यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आम्ही येतोय मायबाप हो, तुम्हीही या.
आम्ही येतोय मायबाप, तुम्ही पण या.